नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. आज सकाळी 9:27 श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून PSLV C45ने अंतराळात झेप घेतली. एमिसॅट या मुख्य उपग्रहासह एकूण 29 उपग्रहांचं प्रक्षेपण करण्यात आलं. यात अमेरिकेचे 24, भारताचा 1, ल्युनियाचे 2, स्वित्झर्लंडचा 1 आणि स्पेनचा 1 अशा उपग्रहांचा समावेश आहे. यातील एमिसॅट हा उपग्रह भारतासाठी खास असणार आहे, कारण या उपग्रहाच्या सहाय्याने भारताला शत्रूच्या रडारची माहिती सहज मिळणार आहे. पुलवामा जिल्ह्यातील लस्सीपोरा येथे सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांदरम्यान आज पहाटे झालेल्या चकमकीत 4 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले. हे चारही दहशतवादी लष्कर ए तोयबाचे असल्याचे सांगण्यात येत आहे. या चकमकीत सुरक्षा दलाचे 3 जवान जखमी झाले आहेत. या परिसरात अजून 2 ते 3 दहशतवादी लपून बसले असल्याची शक्यता असून त्यांचा शोध घेण्यात येत असल्याचं सुरक्षा दलाने स्पष्ट केलंय. नेपाळमधील दक्षिण भागात अनेक गावांना जोरदार पाऊस आणि वादळाचा तडाखा बसलाय. वादळी पावसाशी संबंधित घटनांमध्ये 27 जणांचा मृत्यू झाला असून सुमारे 400 लोक जखमी झालेत. ज्या भागात वादळामुळे जीवितहानी झाली आहे त्या भागात नेपाळ लष्कराच्या सुमारे 100 जवानांना बचाव कार्यासाठी तैनात करण्यात आले आहे. या ठिकाणी बचाव कार्य सुरू आहे अशी माहिती नेपाळ लष्कराकडून देण्यात आली. मुंबई पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने नशेसाठी आणलेला कफ सिरपचा 30 लाखांचा साठा हस्तगत केलाय. मरीन लाईन्स येथील बडा कब्रस्तान या ठिकाणी पोलिसांनी कफ सिरपच्या बाटल्या भरलेला टेम्पो ताब्यात घेतलाय. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केली असून हे सर्व कपड्यात लपवून कफ सिरपच्या बाटल्यांची तस्करी करत असल्याचे कारवाईतून उघड झाले. भारतीय बँकांचे कोट्यवधी रुपये बुडवून परदेशात पळून गेलेल्या विजय माल्याने भारतीय जनता पक्ष आपला राजकारणासाठी वापर करत असल्याचा आरोप केला असून भाजपने आपल्याला पोस्टर बॉय केले असल्याचा देखील दावा केलाय. ट्विटरद्वारे मल्ल्याने हा दावा केला असून भाजपचे प्रवक्ते आपल्या मागे लागल्याचा आरोपही त्याने केलाय. लोकसभेचा उमेदवार म्हणून जिल्ह्यात सर्वत्र फिरून मतदारांच्या भेटीगाठी घेणाऱ्या श्रीनिवास वनगाच्या पाठीतच शिवसेनेने खंजीर खुपसल्याचा आरोप बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर यांनी केलाय. श्रीनिवास वनगाला वाऱ्यावर सोडले म्हणत शिवसेनेत घेतले, परंतु ऐनवेळी त्याला डावलून भाजपच्या खासदाराला शिवसेनेत प्रवेश देऊन उमेदवारी दिली जाते, अशा पक्षनिष्ठा नसलेल्या उमेदवाराला आणि पक्षाला लाजच नाही अशी चपराकही त्यांनी लगावली. ड्रीमगर्ल अर्थात अभिनेत्री हेमा मालिनी यांना भाजपने मथुरा मतदारसंघातून लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांनी अनोख्या पद्धतीने आपल्या प्रचाराला सुरुवात केली. हेमा मालिनी रविवारी प्रचारासाठी मथुरेतील गोवर्धन परिसरातील एका शेतात जाऊन त्यांनी प्रथम शेतातील गहू कापण्यासाठी शेतकऱ्यांना मदत केली. त्यानंतर कापलेल्या गव्हाच्या पेंढ्याही त्यांनी स्वतः उचलून बाजूला ठेवल्या. हेमा मालिनी यांच्या या अनोख्या प्रचाराची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. हेमा मालिनी यांचे हे शेतातील फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत.
आगामी लोकसभा निवडणुका अवघ्या काही दिवसांवर आल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर रविवारी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहुल गांधी आगामी लोकसभा निवडणुकीसाठी 2 मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे पक्षाकडून अधिकृतपणे जाहीर करण्यात आले. अमेठीसह दक्षिण भारतातील केरळ येथील वायनाड या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. यापूर्वी केरळ प्रदेशाध्यक्ष मुल्लापल्ली रामचंद्रन यांनी ही माहिती दिली होती, परंतु रविवारी पक्षाकडून अधिकृतपणे घोषणा करण्यात आली. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.